नमस्कार मित्रांनो, भारत सरकारच्या दळणवळण मंत्रालय अंतर्गत महाराष्ट्रात विविध पदांची पर्मनंट भरती होणार आहे आणि यासाठी इच्छुक उमेदवारांकडून 10 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, जर तुमचं वय 18 ते 35च्या दरम्यान असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकता. डिपार्टमेंट ऑफ पोस्ट मार्फत या वॅकन्सी भरल्या जाणार आहे आणि यासाठी 19,900 ते 63,200 इतका जबरदस्त पगार तुम्हाला दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी बनवत असतो, घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, Government of India, Ministry of Communication, Department of Post म्हणजेच दळणवळण विभागाअंतर्गत या ठिकाणी वॅकन्सी निघाल्या आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवले जात आहे. यामध्ये स्किल्ड आर्टिसमन म्हणजे जनरल सेंट्रल सर्व्हिसच्या या पोस्ट असणार आहे. Group C non gazetted non ministerial अशा या पोस्ट असणार आहे आणि यासाठी मित्रांनो तुम्हाला अप्लाय करायचं आहे. यामध्ये mechanical, motor vehicle, welder, tyreman, tinsmith आणि पेंटर पदांच्या तब्बल 9 वॅकन्सी निघालेल्या आहे, ज्याचं कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन तुम्ही या ठिकाणी बघू शकता. मित्रांनो, पर्मनंट अशा पोस्ट आहे. पगार देखील तुम्हाला या ठिकाणी खूप छान दिला जाणार आहे आणि या व्यतिरिक्त बाकीचे जे अलाउन्सेस आहे ते देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. यामध्ये मित्रांनो 19,900 इतका पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आणि या व्यतिरिक्त बाकीचे जे अलाउन्सेस आहे ते देखील तुम्हाला ठिकाणी दिले जाणार आहे. मात्र यासाठी तुमचं वय 18 ते 30च्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये जे रिझर्व्ह कॅटेगरीचे उमेदवार आहे, SC ST साठी 5 वर्ष, OBC साठी 3 वर्ष, तर मित्रांनो गव्हर्नमेंटचे जे एम्प्लॉई आहे त्यांच्यासाठी 40 वर्षापर्यंत ते अप्लाय करू शकणार आहे. यामध्ये देखील गव्हर्नमेंटचे एम्प्लॉई SC ST असेल तर 45 वर्षापर्यंत या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहात. एज्युकेशन क्वालिफिकेशनमध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो, तुमचं दिलेल्या ट्रेडमधनं ITI झालेला असेल किंवा तुमची 8वी झालेली आहे आणि दिलेल्या ट्रेडचा एक्सपिरियन्स तुमच्याकडे आहे तरी देखील तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. यामध्ये मित्रांनो मेकॅनिक मोटर व्हेकल ही जी पोस्ट आहे या पोस्टसाठी मात्र तुमच्याकडे व्हॅलिड ड्रायव्हिंग लायसन्स असणं आवश्यक असणार आहे. आता मेथड ऑफ सिलेक्शन तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये मित्रांनो दिलेलं एज्युकेशन तुमच्याकडे असणं आवश्यक तर असणारच आहे. यानंतर ज्यावेळेस तुमचं अप्लिकेशन शॉर्टलिस्ट केलं जाईल तर तुम्हाला तुमच्या डेट, त्यानंतर ठिकाण टेस्टचं आणि टेस्टचा जो सिलेबस आहे तो सेपरेटली इंटिमेट केला जाणार आहे, म्हणजे कळवण्यात येणार आहे. त्यानंतर मित्रांनो अप्लिकेशन तुम्हाला कशा पद्धतीने करायचं आहे तर अप्लिकेशनचा फॉर्मॅट व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेला आहे. ही जी PDF आहे ही PDF दिली आहे, PDFच्या शेवटी अप्लिकेशनचा फॉर्मॅट दिलेला आहे, तो तुम्हाला डाउनलोड करून तुम्हाला तो संपूर्ण भरून पाठवायचा आहे. यामध्ये तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, 1 वर्षाचा तुमचा प्रोबेशन पिरियड असणार आहे, म्हणजे जॉईन केल्यानंतर 1 वर्षामध्ये जर तुमचा परफॉर्मन्स सॅटिस्फॅक्टरी असेल तर तुम्हाला ठिकाणी परमनंट केलं जाणार आहे. अप्लिकेशन करून तुम्हाला अप्लिकेशन बरोबर कोणकोणते डॉक्युमेंट अटॅच करायचे त्या डॉक्युमेंटचे संपूर्ण लिस्ट या ठिकाणी तुम्ही बघू शकता.
यामध्ये तुमचा एज प्रूफ असेल, एज्युकेशनल डॉक्युमेंट असतील, टेक्निकल डॉक्युमेंट असतील, त्यानंतर valid driving licence motor mechanic या पदासाठी तुम्हाला अटॅच करायचं आहे, SC ST OBCचे सर्टिफिकेट्स, त्यानंतर तुमच्याकडे काही एक्सपिरियन्स असेल तर एक्सपिरियन्स सर्टिफिकेट देखील तुम्हाला या ठिकाणी अटॅच करून पाठवायचं आहे. त्यानंतर यामध्ये EWS, SC ST, OBC यांचे जे सर्टिफिकेटचा प्रिस्क्राईब फॉर्मॅट आहे तो देखील आपल्या या PDFच्या शेवटी मी अटॅच केलेला आहे. तिथे जाऊन तो तुम्ही डाउनलोड करायचा आहे आणि तो देखील तुम्हाला ॲप्लिकेशन बरोबरती पाठवायचा आहे. यामध्ये प्रत्येक पदासाठी तुम्हाला सेपरेट ॲप्लिकेशन करणं गरजेचं आहे, म्हणजे प्रत्येक ट्रेडसाठी तुम्हाला सेपरेट ॲप्लिकेशन करून ते सेपरेट इन्व्हेलपमध्ये पाठवायचं आहे. आता त्या ॲप्लिकेशन करताना ते जो इन्व्हेलोप आहे त्या इन्व्हेलोपमध्ये तुम्हाला जे डॉक्युमेंट मी वरती सांगितले ते सर्व डॉक्युमेंट अटॅच करून सेल्फ अटेस्टेड करून इन्व्हेलोपमध्ये टाकायचे आणि त्या इन्व्हेलोपवरती तुम्ही कोणत्या पदासाठी अप्लाय करताय ते पद तुम्हाला लिहायचं आहे आणि ते इन्व्हेलोप तुम्हाला the senior manager mail motor service 134 A Sudam Kalu Ahire Marg, Worli, Mumbai 400018 या ॲड्रेसवरती स्पीड पोस्टाने किंवा रजिस्टर पोस्टाने पाठवायचे आहे. यामध्ये प्रत्येक पदासाठी सेपरेट ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे, ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. आणि हे ॲप्लिकेशन तुम्हाला 10 ऑगस्ट 2024 संध्याकाळी 5 वाजेपर्यंत पाठवणं अनिवार्य असणार आहे. त्यानंतर आलेल्या ॲप्लिकेशन त्या ठिकाणी विचार केला जाणार आहे. यामध्ये 500 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. यामध्ये देखील 100 रुपये इतकं ॲप्लिकेशन फी म्हणजे परीक्षा शुल्क तुम्हाला इंडियन पोस्टल ऑर्डर थ्रू पाठवायचं आहे. दिलेल्या ॲप्लिकेशन बरोबर इन्व्हेलोपमध्ये टाकून ते तुम्हाला दिलेल्या ॲड्रेसवरती पाठवायचं आहे. आणि उरलेलं जे 400 रुपये परीक्षा शुल्क आहे म्हणजे एक्झामिनेशन फी म्हणू शकतो आपण त्याला, ती तुम्हाला ट्रेड टेस्टला ज्यावेळेस तुम्हाला बोलावतील त्यावेळेस ती तुम्हाला पे करायची आहे. तर अशा पद्धतीने 500 रुपये इतकं परीक्षा शुल्क तुम्हाला ठिकाणी पे करायचं आहे. यामध्ये जे SC ST त्यानंतर फिमेल कॅन्डिडेट आहे यांना कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क नसणार आहे, हे फ्रीमध्ये या ठिकाणी अप्लाय करू शकतात. मित्रांनो, या संदर्भाचं जे ॲप्लिकेशनचा फॉर्मॅट असेल किंवा age limit, eligibility, qualification, experience यांचे जे प्रिस्क्राईब फॉर्मॅट आहे हे संपूर्ण डिटेल तुम्हाला www.indiapost.government.in या संकेतस्थळावरनं प्राप्त होणार आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे किंवा ही जी PDF आहे ही PDF देखील मी लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्याच्या शेवटी जाऊन तुम्ही हे ॲप्लिकेशनचे फॉर्मॅट डाउनलोड करू शकता. यामध्ये अशा पद्धतीचे फॉर्मॅट असणार आहे. हा फॉर्मॅटमध्ये तुम्हाला सर्वप्रथम या ठिकाणी तुमचा फोटो लावायचा आहे, तो सेल्फ अटेस्ट करायचा म्हणजे त्यावरती तुम्हाला क्रॉसमध्ये या ठिकाणी साईन करायचे आहे. तुमचं संपूर्ण नाव, तुमच्या वडिलांचं नाव, तुमचं पूर्ण ॲड्रेस हे संपूर्ण डिटेल तुम्हाला या ठिकाणी भरायचे आहे. यामध्ये तुमचे पर्सनल डिटेल्स असतील, एज्युकेशनल डिटेल असतील, कोणाकडे काही एक्सपिरियन्स असेल तर एक्सपिरियन्स डिटेल टाकायचे आहे आणि तुमची सिग्नेचर करून दिलेल्या ॲड्रेसवरती दिलेल्या वेळेमध्ये इन्व्हेलपमध्ये डॉक्युमेंट बरोबर तुमचं डॉक्युमेंट अटेस्टेड करायचे. जे सर्व डॉक्युमेंट मी सांगितलेले आहे ते सर्व डॉक्युमेंट अटेस्टेड करून त्याबरोबर IPO जो तुम्ही 100 रुपयाचा काढलेला आहे तो IPO आणि हे ॲप्लिकेशन फॉर्मॅट एका इन्व्हेलोपमध्ये पॅक करायचे आहे. त्यावरती कोणत्या पोस्टसाठी तुम्ही अप्लाय करताय त्या पोस्टचं नाव लिहायचं आहे आणि दिलेल्या ॲड्रेसवरती पाठवायचं आहे. यामध्ये मित्रांनो SC STचं कास्ट सर्टिफिकेट हे देखील तुम्हाला तुमच्या कॅटेगरीनुसार या ठिकाणी सर्टिफिकेट दिलेले वेगवेगळे, ते देखील तुम्हाला अटॅच करून डॉक्युमेंटवरती पाठवणं अनिवार्य असणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो लवकरात लवकर तुम्हाला तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म 10 ऑगस्ट 2024 पर्यंत पाठवणं अनिवार्य असणार आहे. ॲप्लिकेशन करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन असतो. So thank you for watching.